नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सावंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची आवक, त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. भाजीपाल्यांचे दर थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला थोडाफार बदल पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहेत साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलके माल जे आहेत, एक ते दोन रुपयापासून विक्री होताना पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबचे दर जे आहेत चारशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीनशे रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर लाल गुलाबची क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दोनशे रुपयापासून देखील लाल गुलाबचे दर पाहायला होतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे ते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत पिवळ्या झेंडूसाठी दर पाहायला होते, तर लाल झेंडूसाठी पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा पंधरा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
ए गोंडा आता आहे, आहे, आहे.
कांद्यांची आवक जर पाहिले तर मार्केटमध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस गाड्यांची आवक कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडासा एका रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये सुपर गोळे आणि कलर असलेल्या कांद्यासाठी साधारणतः दर जे ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. तर हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर हलक्या मालांमध्ये सरासरी जर दर पाहिलं मार्केटमध्ये तर बारा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला होते. तर जुने कांदे देखील आपल्याला एका दुसरं वक्कल या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये एक रुपयाचा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात.
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे होते साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे येते बारा रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरसाठी उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर गावरान कोथिंबीरसाठी बारा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान कोथिंबीरचे दर पाहायला होतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होते. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडीचे दर जे आहेत साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीचे दर साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे बारा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर जे आहेत ते आपल्याला दहा रुपयापासून ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील वांग्यासाठी दर पाहायला होतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला होते.
आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आल्यासाठी दर पाहायला होतोय.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चारशे रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी एकशे पन्नास रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला होतात.
संत्रीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील संत्रीसाठी दर पाहायला होते.
पेरूची क्वालिटीनुसार
चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर कलिंगड पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बॉक्स पॅकिंग मध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगड पेरूसाठी दर पाहायला होते. लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दे- दरामध्ये देखील आज घसरण लिंबांसाठी झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस ते बावीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज लिंबांसाठी घसरण पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतोय.
खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला होतोय.
कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते पंधरा रुपये चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते.